कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडवरून देवघरकडे जाणाऱ्या ॲक्टिवा आणि समोरून येणाऱ्या मालवाहतूक मॅक्सिमो टेम्पो यांच्यात आज दुपारी 4:45 वाजण्याच्या सुमारास कुडोशी गावाजवळ समोरासमोर भीषण धडक होऊन गंभीर अपघात घडलाय. या अपघातात ॲक्टिवा चालक गंभीर जखमी झाला आहे. जखमीचे नाव योगेश मनोहर मोहिते, वय वर्ष 45, राहणार देवघर बौद्धवाडी असे असून त्यांना खेड भरणे नाका ब्रिज खाली उभे असलेल्या श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नानिश धाम यांच्या 24 तास मोफत रुग्णवाहिकेच्या मदतीने तातडीने उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे प्रथमोपचारासाठी हलवण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही वाहने भरधाव वेगात होती. अरुंद रस्त्यावरती वळणावर दोघांची समोरासमोर धडक झाली. अपघातात ॲक्टिवाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून योगेश मोहिते यांना गंभीर दुखापत झाली आहे. घटनास्थळी काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. या अपघाताबाबत पुढील तपास स्थानिक पोलीस करत आहेत. या दुर्घटनेनंतर नागरिकांमध्ये खळबळ उडाली असून या रस्त्यावरील वाहतूक संबंधी प्रशासनाने योग्य ती काळजी घ्यावी अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.